फायनली आम्ही पोचलो आहोत बीचवरती. गाडी पार्क झाली आहे, चल जाऊया. फायनली आम्ही आतमध्ये आलोय.
ज्यादा नहीं पानी रहता है यहाँ पे यहाँ ले पानी आया
हो हो भाई साहब,
यहाँ ले पानी आया।
इकडनं सुरू. हो भाई यार.
अरे वहाँ तो वहाँ लेती है यार, जगह है यार।
हम्म ये देख क्या काय स्टार्ट करने का और बंद करने का, स्टार्ट करने का और बंद करने का, इतना मालूम है सबको. ये देख, वाह. फायनली बीच वरती आलोय. बघा तुम्ही किती मस्त बीच आहे काय, जरा वेगळं वाटतंय. प्लेन दिसतंय सगळं इकडे. इकडे रेती नाही, इकडे सगळं चिखल चिखल झालंय बघितलं तर.
चपक जाता चपक जाता है।
हा हा बॅग चिपकत आहे देखो, पाय चिपकतो इकडे, उचलता येत नाही एवढं नीट असं. पाणी वळे, पाणी चांगलं आहे की नाही माहिती नाही एवढं, जसं दिसत तर चांगलं नाही. नाही, घाणेरडं पाणी आहे खूप, जायची हिंमत पण नाही आतमध्ये. मुलांना खेळण्यासाठी तिकडे जागा भरपूर काय काय आहे खेळणे तिकडे, त्या साईडला दिसत आहे तुम्हाला ते लाईनचा सेफ्टी वगैरे भरपूर काय काय आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
जरा पाण्यात जाऊन जरा पाण्यात जाऊन पाय पडून जाऊया, मग काय तसं जायचं आहे. इतकं काय खास नाही आहे म्हटलं तरी त्या मानानं, पण बघून यायला पण हरकत नाही आहे. कसं आहे, छान दिसतंय, फुल आहे, जास्त रेती नाही, तर चिखल चिखल चखल झालाय सर खाली पूर्ण. त्या साईडला जरा रेती आहे पूर्ण, त्या त्या भाग पूर्ण रेती दिसतोय तिकडे, तिकडे जाऊन आलाय पाहिजे. झाडं वेळ चांगली आहेत, मस्त झाली आहेत, सण सण तशी वाढली आहे. इथे वाटतं माणसं आंघोळ करायला सुद्धा येतात, प्लस इकडे सिक्युरिटी दिसत नाही मला तशी काही. ते आपल्या आपल्या त्यांनी काय सुरूच आहे मस्त नाव जोडणे बारा इसमें.
हो.
हो भाई, इकडे किल्ला आहे जो तुटलेला आहे वाटतं. किल्ला की मला पण नक्की काही माहिती नाही करतो सर, पण इकडे दिसतो तसंच. हे बघा साईडला आतमध्ये असं हे असेल तिकडे, तिकडे आता आम्ही जातोय तिघही लोक. चला, ते काय काय आहे या केळवा बीचवरती पालघरमध्ये ते काहीही माहिती नाही. मी याच्या दोघांबरोबर आलो आहे, ते बोलले आहे चल जाऊया म्हणून, म्हणून मी इथे आलो आहे. आता पूर्ण म्हणून मी हा ब्लॉग शूट करतोय मुद्दाम दाखवण्यासाठी केळवा बीचवर काय काय आहे. जे आले नसेल त्याने बघा. बघा मी.